गेल्या 2 दिवसांपासून नगर जिल्ह्यात एक नवा आरोप चांगलाच गाजला. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी Ahilyanagar महानगरपालिकेत रस्त्यांच्या कामात 350 ते 400 कोटी हडप केल्याचे सांगितल्यानंतर खळबळ उडाली. एवढेच काय तर त्यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबत पत्रही लिहिले. हे पत्र व्हायरल झाले आणि स्थानिक आमदार संग्राम जगताप चांगलेच चर्चेत आले. गेल्या आठवड्यात नगर जिल्ह्यातील शनिशिंगणापूर देवस्थानमधील गैरव्यवहार गाजला. त्यात माजी मंत्री शंकरराव गडाख यांचे नाव आले. आता Ahilyanagar मनपातील गैरकारभारात खासदार संजय राऊतांनी थेट आमदार संग्राम जगतापांना ओढल्यामुळे चर्चा वाढली. राज्याच्या राजकारणात Ahilyanagar जिल्ह्याची टीआरपी पुन्हा एकदा वाढली. परंतु या आरोपाला आमदार संग्राम जगताप यांनी त्यांच्याच स्टाईलने उत्तर देत या आरोपातली हवा काढून टाकण्याचा प्रयत्न केला. खासदार संजय राऊत, आमदार संग्राम जगताप यांच्यात नेमकी काय जुगलबंदी सुरू आहे, हा नेमका काय प्रकार सुरू आहे, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. खासदार संजय राऊत यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन Ahilyanagar महानगरपालिकेतील 300 ते 400 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला. या आरोपानंतर त्यांनी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रही लिहिले असल्याचे त्यांनी सांगितले होते. या प्रकरणानंतर अहिल्यानगरचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप अचानक चर्चेत आले. त्यानंतर त्यांनीही अधिवेशनादरम्यान मुंबईतूनच या आरोपांना आपल्या स्टाईलने उत्तर दिले. ते म्हणाले की ज्या कामांसंबंधी खासदार राऊत यांनी टीका केली त्यावेळी त्यांच्याच पक्षाचा महापौर होता, त्यावेळी ते का बोलले नाहीत? जर एवढा भ्रष्टाचार झाला तर मग एकही काम दिसले नसते. राऊत यांना नगरमधून चुकीची माहिती दिली जाते, त्यामुळे ते तोंडाघशी पडतात. राऊत हे स्वयंघोषित नेते आहेत. स्वतःचा टीआरपी वाढविण्यासाठी ते अशी विधाने करतात. त्यांनी यापूर्वीही आमच्याविषयी अशी विधाने केली आहेत. त्यांना माहिती देणारे अनेकदा तोंडाघशी पडले आहेत. त्यांच्या अशा खोट्या आरोपांना भीक न घालता अहिल्यानगरचा विकास वेगाने सुरू ठेवणार आहे. अहिल्यानगरला बदनाम करण्यासाठी शहरातील काही उपद्रवी लोक त्यांना अशी खोटी माहिती देत आपली दुकानदारी चालू ठेवतात. एवढा मोठा भ्रष्टाचार झाला असता तर एकही सिमेंटची गोणी रस्त्यावर पडली नाही असा याचा अर्थ होतो. मात्र आज शहरातील रस्त्यांची कामे व दर्जा काय आहे हे नगरकर अनुभवत आहेत. नगरकरांनी माझ्यासारख्याला दोनदा महापौर व तीनदा आमदार होण्याची संधी दिली, ती कामाच्या जोरावरच दिली. प्रत्येक निवडणुकीत माझ्या मतांमध्ये व मताधिक्यात वाढ झाली. त्यांनी किती आरोप केले तरी नगरकरांना सर्व सत्य माहीत असल्याने ते कधीच अशा खोट्या आरोपांना बळी पडले नाहीत, असेही जगताप यांनी म्हटले. आमदार जगताप यांच्या विधानापूर्वी महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनीही खासदार राऊतांना आरसा दाखवला. त्यांनीही पत्रकार परिषद घेत या आरोपांमागील सत्यता सांगितली. Ahilyanagar महानगरपालिकेत सुमारे 776 रस्त्यांच्या कामात कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याच्या बातम्या मीडियातून दाखवल्या जात आहेत. मात्र असा कोणताही घोटाळा Ahilyanagar महानगरपालिकेत झालेला नाही. माझ्यापर्यंत एकही तक्रार आलेली नाही. शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या नावाचा बनावट टेस्ट रिपोर्ट केल्याचा आरोप आहे. त्याबाबतही तक्रार पाहण्यात आलेली नाही. मात्र बनावट टेस्ट रिपोर्ट म्हणजे त्याचा अर्थ काम झालेच नाही असा होत नाही, परंतु शहरात अनेक कामे झालेली आहेत असं सांगत त्यांनी या आरोपांना केराची टोपली दाखवली.
सध्या पूर्वीचे काँग्रेस नेते किरण काळे हे सध्या ठाकरे गटाचे शहर प्रमुख आहेत. त्यांनीच खासदार संजय राऊत यांना माहिती पोहोचविल्याची चर्चा आहे. आमदार संग्राम जगताप यांनीही किरण काळे यांचे नाव न घेता खासदार राऊतांना माहिती पुरवणाऱ्यांना कुणी महत्त्व देत नसल्याचा टोला लगावला. वास्तविक यापूर्वीही खासदार संजय राऊत यांनी आमदार संग्राम जगताप यांच्यावर वेगवेगळे आरोप केले होते. त्यांच्यावर दहशतीचा, ताबेमारीचा आरोप केला होता, परंतु हे आरोप कालांतराने विरले. आता पुन्हा खासदार संजय राऊत यांना आमदार जगतापांवर भ्रष्टाचार केल्याचा आरोप केलाय. त्यावर उत्तर देताना आमदार संग्राम जगताप यांनी खासदार राऊतांना चांगलाच चिमटा काढला. ते म्हणाले की संजय राऊत वादग्रस्त विधानासाठी प्रसिद्ध आहेत. स्वतःचा टीआरपी वाढवण्यासाठी ते महायुतीमधील आमदारांवर आरोप करतात. ते स्वतः भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली जेलमध्ये गेले होते. जेलमधून बाहेर आल्यापासून त्यांना प्रत्येक व्यक्ती भ्रष्टाचारी दिसत आहे. त्यामुळे त्यांना आता फार कोणी गांभीर्याने घेत नाही. आमदार संग्राम जगताप हे गेल्या काही महिन्यांपासून हिंदुत्वाची प्रखर भूमिका घेतल्यापासून चांगले चर्चेत आहेत. आता त्यांच्यावर आरोप होऊ लागल्याने त्यांची पुन्हा एकदा चर्चा होऊ लागली आहे. परंतु त्यांनीही या आरोपांमधील हवा लागलीच काढून घेतली. मित्रांनो, तुम्हाला या आरोपांबाबत काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.